स्थानिकांचे प्रश्न घेऊन गावागावात पोहोचणार जनसंघर्ष यात्रा. जनसंघर्ष संघटनेच्या डॉक्टर वर्षा राठोड यांची पत्रकार परिषदेत माहिती. मानोरा तालुक्यातून सुरुवात, कारंजा येथे समारोप. स्थानिक नागरिकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी येथील विकासाचे मुद्दे सत्ताधारी आणि प्रस्थापित नेत्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी जनसंघर्ष संघटना बावीस सप्टेंबरपासून जनसंघर्ष यात्रा काढणार आहे. ही यात्रा मानोरा तालुक्यातील सामकी माता तीर्थक्षेत्र उमरी बूथ तसेच संत शिरोमणी संत सेवालाल महाराज व धर्मगुरू रामराव महाराज समाधी स्थळी पोहरादेवी येथून दर्शन घेऊन प्रारंभ केली जाणार आहे. ही यात्रा कारंजा आणि मानोरा तालुक्यातील प्रत्येक गावात जाणार असून त्या ठिकाणी स्थानिकांच्या समस्या जाणून घेतल्या जाणार आहेत. या यात्रेच्या माध्यमातून कारंजा मानोरा मतदारसंघात पुन्हा एकदा नवा उत्साह निर्माण करण्याचे काम करू अशी माहिती जनसंघर्ष संघटनेच्या अध्यक्षा डॉक्टर वर्षा राठोड यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. मतदारसंघातल्या सर्व वडीलधाऱ्यांची लेक आणि माझ्या सर्व बंधू भगिनींची लाडकी बहीण म्हणून मी संघटनेची अध्यक्ष या नात्याने इथल्या शेतकरी, कामगार आणि सर्व कष्टकरी वर्गाच्या मागण्या घेऊन आणि स्थानिक पातळीवरील विकासांसंदर्भात गेल्या दहा ते वीस वर्षांमध्ये इथल्या लोकप्रतिनिधींनी केलेल्या दुर्लक्षामुळे निर्माण झालेल्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी जनतेचे प्रश्न थेट जाणून घेऊन त्यांना विकासाच्या वाटेवर स्वार करून घेण्यासाठी ही जनसंघर्ष यात्रा काम करणार आहे. आजवर बाहेरील लोकांनी येऊन स्थानिकांवर मोठा अन्याय केला आहे. त्यांनी केवळ स्वतःचे भले करून घेतले आणि स्थानिकांना मात्र वायावर सोडले. हा मतदारसंघ आणि इथले लोक हे सर्व माझे आहेत. इथली जनता विकासासाठी सध्या संघर्ष करते आहे. त्यामुळे जनतेला थेट भेटून त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी ही जनसंघर्ष यात्रा मतदारसंघातील प्रत्येक गावातून प्रवास करणार आहे. कारंजा मानोरा मतदारसंघात चांगली शिक्षण व्यवस्था आणण्याचा, स्थानिकांना नोकऱ्या मिळाव्या म्हणून उद्योगधंदे उभे करण्यासाठी लढा देत असतानाच रस्ते, पाणी, वीज अशा लहान सहान गोष्टी देखील अजून देखील पाहिजे त्या प्रमाणावर आमच्या मतदारसंघात पूर्ण झालेल्या नाहीत. हे दुर्दैवी वास्तव आज आपल्या समोर आहे. कारंजा प्रतिनिधी Abdul Aziz, news twenty four, aapki awaz.
तर या सर्वांचा विकास आपल्याला करायचा आहे, त्याला वाटचाल द्यायची आहे. आपली जी जनसंघर्ष संघटना आहे ही त्या दिशेनं वाटचाल करत आहे की शासनाला त्याचं आपल्याला उत्तर द्यावं लागेल. आम्ही संघर्ष करू, त्याच्यासाठी उभे राहू की याचा आम्हाला न्याय द्या. घराघरात पोहोचू आपण या यात्रामुळे, जी आपण उद्या स्टार्ट करत आहोत त्या यात्रेमुळे आपण घराघरात पोहोचू, थेट त्यांच्यापर्यंत पोहोचू, जनतेपर्यंत.
म्हणजे त्यांचं प्रत्येकाचा आपल्याला प्रश्न आपल्याला घ्यावा लागेल ना, तुम्हाला काय प्रश्न काय पाहिजे ते आम्ही तुम्हालाच विचारणार, म्हणजे जनतेला विचारणार इनडायरेक्टली, कारण तुम्ही प्रतिनिधी आहे ना जनतेचे.